नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या चालू घडामोडी पाहतोय. तर या ठिकाणी पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय पर्यावरण परिषदेबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच दोन हजार पंचवीसचा कथक महोत्सव आणि सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा याबद्दल देखील महत्त्वाची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर ती तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर मिळेल. त्यासाठी काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायचं. फक्त त्या अगोदर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आता या ठिकाणी सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, कोसी मेची नदी जोड प्रकल्प कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? आता या ठिकाणी आपण पाहिलं असेल की कोसी नदीला आपण बिहारचे दुःखाश्रू म्हणतो, कारण कोसी नदी आहे ती बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर पूर आणते. ठीक आहे, त्यामुळेच मित्रांनो या नदीचं पाणी बिहारमधील इतर भागामध्ये वळवता यावं म्हणून कोसी मेची नदीजोड प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन बिहार. हा जो प्रकल्प आहे तो बिहारमध्ये आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, या प्रकल्पाचं काम आहे ते पूर्ण होईल आणि कोसी नदीचं अतिरिक्त पाणी आहे ते महानदी नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा प्रकल्प आहे तो P M K S Y A I B P अंतर्गत चालवण्यात येणार आहे. म्हणजे काय, तर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ॲक्सलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राम या अंतर्गत हा प्रकल्प बनवला जात आहे. ठीक आहे, काय करतोय हा प्रकल्प, कोसी नदीला महानंदा नदीसोबत जोडतोय आणि याचा वापर बिहारमधील सिंचनासाठी होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन पहा, शिक्षण आणि पोषण चांगले खायला शिका हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला? मित्रांनो या ठिकाणी पहा, शिक्षण आणि पोषण म्हणजेच education and nutrition, eat well किंवा लर्न टू ईट वेल हा जो अहवाल आहे तो युनेस्कोनं प्रसिद्ध केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. तर या ठिकाणी पहा, हा जो अहवाल आहे तो युनेस्कोनं प्रकाशित केला, पण कधी केला, तर या ठिकाणी पहा सत्तावीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये फ्रान्समध्ये वाढीसाठी पोषण म्हणजेच न्यूट्रिशन फॉर ग्रोथ नावाचा एक इव्हेंट पार पडला. त्या इव्हेंट दरम्यान युनेस्कोनं education and nutrition learn to eat well अहवाल दोन हजार पंचवीस प्रकाशित केला. ठीक आहे, पुढे पहा युनेस्कोबद्दल थोडक्यात. युनेस्कोची स्थापना चार नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस आणि मुख्यालय पॅरिस, फ्रान्समधील पॅरिस. ठीक आहे, तर या ठिकाणी आणखी एक गोष्ट पहा, युनेस्कोचा फुल फॉर्म काय तो कमेंट करून सांगा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा खालीलपैकी कोणी जिंकली? मित्रांनो, सहासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आहे ती पृथ्वीराज पाटील याला पराजित करून वेताळ शेळके याने जिंकली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. सहासष्टावा महाराष्ट्र केसरी कोण? वेताळ शेळके. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, हा वेताळ शेळके कुठला आहे, कोणत्या ठिकाणचा आहे? तर सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बेबळे या ठिकाणचा आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी या स्पर्धेचा उपविजेता कोण? पृथ्वीराज पाटील. ही स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आणि मित्रांनो, या ठिकाणी पहा, या स्पर्धेला सुरुवात कधी झाली? तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेला सुरुवात झाली होती अठराशे चोपन्नला आणि पहिली स्पर्धा आहे ती तुकाराम नाना फाळके यांनी जिंकली होती. ठीक आहे. पुढे पहा चौथा प्रश्न, सूर्याच्या सर्वात जवळ जाणारे पार्कर प्रोब कोणत्या अंतराळ संस्थेने अंतराळात प्रक्षेपित केले होते? या ठिकाणी पहा, सूर्याच्या सर्वात जवळ जाणारे पार्कर प्रोब हे दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली नासानं अंतराळामध्ये प्रक्षेपित केलं होतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन नासा. या ठिकाणी पहा, बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नासाचे पार्कर सोलर प्रोब सूर्यापासून सहा दशलक्ष किलोमीटर अंतरावर पोहोचले आणि सर्वात जवळच्या अंतराळयानाचा एक नवीन उपक्रम प्रस्थापित केला. तर मित्रांनो, हे आहे ते नासानं बारा ऑगस्ट दोन हजार अठराला अंतराळामध्ये प्रक्षेपित केलं होतं. आणि मित्रांनो, हे अमेरिकेतील फ्लोरिडातील केप कॅनावेरल या ठिकाणावरून नासानं प्रक्षेपित केलं होतं. ठीक आहे. याचा उद्देश काय आहे? तर सूर्याचा कोरोना, सौर वारा आणि चुंबकीय क्षेत्राचा अभ्यास करणे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, अठरावी अखिल भारतीय पोलीस नेमबाजी क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो, अठरावी अखिल भारतीय पोलीस नेमबाजी स्पर्धा आहे ती मध्य प्रदेशातील इंदोर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, ही स्पर्धा आहे ती चोवीस ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये इंदोरमधील रेवती रेंज या ठिकाणी पार पडली. तर मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन आहे ते Central School of Armament and Warfare Skills म्हणजेच सी एस डब्ल्यू टीकडून करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, याचं पर्यवेक्षण आहे ते अखिल भारतीय पोलीस क्रीडा नियंत्रण मंडळ म्हणजेच A I P S C B ने केलं. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, मागील जी स्पर्धा झाली होती ती दोन हजार एकोणीस साली पुणे या ठिकाणी झाली होती. ठीक आहे. पुढे पहा सहावा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पर्सनल सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे पी एम ओच्या पर्सनल सेक्रेटरी म्हणून निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. तर या ठिकाणी पहा, या निधी तिवारी कोण आहेत? तर भारतीय परदेशी सेवेतील I F S अधिकारी आहेत. तर मित्रांनो, यांनी आधी दोन हजार बावीस ते पंचवीस या कालावधीमध्ये पी एम ऑफिसमध्ये डेप्युटी सेक्रेटरी म्हणून देखील काम केलेलं आहे. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
पुढे पहा सातवा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय पर्यावरण परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय पर्यावरण परिषदेचे आयोजन आहे ते दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मित्रांनो, याचं उद्घाटन आहे ते भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, द्रौपदी मुर्मू यांनी या परिषदेचं उद्घाटन केलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा, तर ही परिषद आहे ती एकोणतीस व तीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. तर मित्रांनो, याचं आयोजन आहे ते नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल यांनी केलं होतं आणि याचा उद्देश होता की पर्यावरणासमोर असलेली संकट आणि त्यावरील उपाय यावर चर्चा करणे. त्यासोबतच पुढे पहा आठवा प्रश्न, इंडियन ओपन दोन हजार पंचवीस स्क्वॉश चॅम्पियनशिप पुरुष जिंकणारा करीम एल तोर्की कोणत्या देशाचा आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, इंडियन ओपन दोन हजार पंचवीस स्क्वॉश चॅम्पियनशिप आहे ते इजिप्तच्या करीम एल तोर्की यानं जिंकलेले आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर या ठिकाणी पहा, ही स्पर्धा आहे ती चोवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मुंबईमधील बॉम्बे जिमखाना या ठिकाणी पार पडली. तर मित्रांनो, पुरुष विजेता आहे करीम एल तोर्की इजिप्तचा आणि महिला विजेती आहे अनाहत सिंग भारताची. ठीक आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेचं बक्षीस होतं त्रेपन्न हजार पाचशे अमेरिकन डॉलर. ठीक आहे, आतापर्यंत हे सर्वाधिक होतं. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या राज्याने झज्जर बचौली येथे राज्यातील पहिली बिबट्या किंवा लेपर्ड सफारी स्थापन करण्याची घोषणा केली आहे? मित्रांनो, झज्जर बचौली कुठं आहे? तर श्री आनंदपूर साहेब या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, हे कुठं आहे? पंजाबमध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, पंजाब राज्यानं झज्जर बचोली येथे राज्यातील पहिली लेपर्ड सफारी स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, पंजाबमध्ये नांगल या ठिकाणी आपण भाकरा नांगल ऐकला असेल तर त्यापैकी नांगल या ठिकाणी पर्यटन स्थळाचा विकास केला जाणार आहे. त्यासोबतच आनंदपूर साहेब या ठिकाणी असलेल्या झज्जर बचोली या ठिकाणी पंजाबमधील पहिली लेपर्ड सफारी देखील सुरू केली जाणार आहे. ठीक आहे, पुढे पहा दहावा प्रश्न, सदतीसावा कथक महोत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? मित्रांनो, या ठिकाणी पहा, सदतीसावा कथक महोत्सव दोन हजार पंचवीस आहे तो नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर या ठिकाणी पहा, याचं आयोजन आहे ते कथक केंद्र नवी दिल्ली यांच्याकडून करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो, हा एक सहा दिवसांचा महोत्सव होता जो जगातील सर्वात मोठा कथक संबंधी करण्यात येणारा किंवा राबवण्यात येणारा महोत्सव होता. ठीक आहे, पुढे पहा अकरावा प्रश्न, I N I O C H O S पंचवीस या हवाई दल सरावाचे आयोजन कोणत्या देशाकडून करण्यात येणार आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, I N I O C H O S दोन हजार पंचवीसचं आयोजन आहे ते ग्रीस या देशाकडून करण्यात येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, I N I O C H O S पंचवीस काय आहे? तर हा एक बहुपक्षीय हवाई दल सराव आहे ज्यामध्ये दहा देश सहभागी होणार आहेत. तर या ठिकाणी पहा, याचं आयोजन आहे ते दर दोन वर्षांनी करण्यात येतं आणि यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये याचं आयोजन आहे ते ग्रीसमधील अंद्राविदा एअरबेस या ठिकाणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, याचं आयोजन कोण करतंय? ग्रीस करतंय. कुठे करतंय? अंद्राविदा एअरबेस ग्रीस या ठिकाणी करतंय. आणि कालावधी काय? एकतीस मार्च ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील प्रश्न. जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर ती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.